राजकीय गोटातून काँग्रेसकडून महाविकास आघाडीमध्ये मनसेला नो एंट्री सध्या बघायला मिळते, कारण मुंबई पालिकेमध्ये काँग्रेसनं एकला चलोरेची भूमिका घेतलेली आहे. मनसेसोबत कुठलीही तडजोड न करण्याचं काँग्रेसचं धोरण. बीएमसी स्वतंत्र लढण्यावर congress बैठकीमध्ये नेते ठाम असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज,
काँग्रेसच्या नेत्यांची एक महत्त्वाची बैठक मुंबईच्या नेत्यांची प्रभारी महाराष्ट्र रमेश चेन्नीथला यांच्या नेतृत्वाखाली झाली. या बैठकीमध्ये दोन प्रमुख सूर जे आहेत ते नेत्यांचे आढळून आल्याची माहिती अधिकृत सूत्रांकडनं काँग्रेसच्या काही वरिष्ठ नेत्यांकडनं मिळालेली आहे. त्याच्यानुसार महानगरपालिका निवडणुका ज्या आहेत त्या मुंबई महानगरपालिका निवडणुका काँग्रेसने स्वबळावरती लढाव्यात, स्वतंत्र लढाव्यात असा याबाबतचा एकंदरीत सगळ्याच नेत्यांचा सूर होता. आणि मुंबई काँग्रेसच्या नेत्यांचं कधी नव्हे ते या मुद्द्यावरती एकमत झालं. एक अशी माहिती मिळते की आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुका या एकत्र लढण्यापेक्षा स्वतंत्र लढाव्यात ही काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांचा सूर असल्याची माहिती मिळते. दुसरी माहिती जी काही काँग्रेसच्या नेत्यांकडे मिळते त्याच्यानुसार rajthackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जी आहे ती नाही किंवा त्यांनी त्यांची कुठल्याही पद्धतीची एंट्री महाविकास आघाडीमध्ये करून देण्यासाठी तडजोड होणार नाही, नो कॉम्प्रोमाइज धोरण मनसेचं जे आहे मनसेच्या बाबतीत ती भूमिका काँग्रेसच्या मुंबईच्या नेत्यांकडून स्पष्ट आहे. म्हणजेच महाविकास आघाडीमध्ये मनसेच्या बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा त्यांना महाविकास आघाडीत सहभागी करून घेण्याची कुठलीही तडजोड करणार नसल्याची ठाम भूमिका मनसेच्या नेत्या माफ करा काँग्रेसच्या नेत्यांनी घेतल्याची माहिती आहे. त्यामुळे मनसेच्या नावावरती महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडनं फुल्ली मारण्यात आल्याची अगदी खात्रीलायक माहिती आहे. मनसेला नो एंट्री महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडनं जी भूमिका नेत्यांनी घेतली ती अतिशय ठाम आणि स्पष्ट भूमिका होती. त्यामुळे आजच्या मुंबईच्या बैठकीमध्ये दोन महत्त्वाच्या भूमिका आणि महत्त्वाचे.
नक्कीच नक्कीच पंकज, आपण बघू शकतो काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा असल्याचं sanjayraut यांनी म्हटलेलं होतं. मात्र काँग्रेसकडून आता महाविकास आघाडीमध्ये मनसेला नो एंट्री बघायला मिळते. मोठी अपडेट ही म्हणावी लागेल. पंकज, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहिती.